श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी, आपलं गुरुबळ वाढावं यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपल्या जीवनामधील ज्या काही समस्या आहे, प्रॉब्लेम आहे, ते सुटता सुटत नाही किंवा एखादी इच्छा खूप दिवसापासूनची आहे परंतु तीही इच्छा पूर्ण करणं आपल्याला शक्य होत नाही. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपली पूर्ण ताकद लाग लावतो, अतोनात प्रयत्न करतो, रात्रंदिवस मेहनत करतो, तरीही ती इच्छा पूर्ण होत नाही. भलेही मग ती नोकरीची इच्छा असो, विवाहाची असो, घराची असो, गाडीची असो, बंगल्याची असो किंवा आपली इन्क्रीमेंटची असो, सरकारी नोकरीची असो किंवा स साध्या आपल्या खाजगी नोकरीची असो किंवा संतती प्राप्तीची असो, कोणतीही इच्छा असो. पहा, माणूस हा इच्छाचा पुतळा आहे. माणसाला प्रत्येकाला, माझ्यापासून तुम्हापर्यंत सर्वांना एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा आपली तयार असते. तर ही इच्छा पूर्तीसाठी आपण प्रयत्न जरी केले तरी जर आपली इच्छा पूर्ण होत नसेल आणि जी इच्छा पूर्ण होणार आहे हे आपल्याला माहिती आहे, पण ती इच्छा पूर्ण होण्यासाठी वर्ष दोन वर्ष लागणार आहेत आणि एवढं दिवस आपल्याला थांबणंही शक्य नाही. एवढे दिवस आपण प्रयत्न करतोय तरीही ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत नाही. तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी, आपले जे काही गुरुचं पाठबळ आहे ते पाठबळ वाढावं यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर जो उपाय आहे तो उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. पहा, दोन तीन उपाय सांगणार आहे, त्यातील तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही करू शकता. तर पहिला जो उपाय आहे तो उपाय म्हणजे सकाळी तुम्ही उठले, सकाळी उठल्याच्या नंतर ना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी, हा आवर्जून गुरुवारच्या दिवशी रोज जरी केलं तरीही चालेल, पण गुरुवारी आवर्जून करायचं आहे. तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. आता हळद का टाकायची, तर हळद ही म्हणजे हळद ही माता लक्ष्मीला तसेच गुरु जे आपले आहेत म्हणजे गुरुला प्रसन्न करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हळदीमध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण हळदीला सर्वप्रथम प्राधान्य देतो, म्हणून हळद ही अट्रॅक्शनचं काम तसेच शुभ कार्यासाठी हळद अतिशय उत्तम आहे. आपला गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी सुद्धा आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकली आणि त्याने जर आंघोळ केली तर निश्चित आपले बाकी ग्रह पहा थोडे जरी इकडे तिकडे हलले तरीही आपल्या जीवनावरती एवढा काही प्रभाव पडत नाही जर आपला गुरुग्रह स्ट्रॉंग असेल तर. परंतु जर आपला गुरुग्रहच जर कमकुवत असेल आणि इतर ग्रह जरी इकडे तिकडे थोडेफार ह हलले तर आपलं पूर्ण जीवन विस्कळीत व्हायला वेळ लागत नाही. आणि पहा, ज्या व्यक्तीचे ज्या व्यक्तीचा गुरुग्रह स्ट्रॉंग असतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये समस्या खूप कमी असतात. तुम्ही निश्चित पाहिलं असेल तुमच्या अवतीभोवतीचे लोक जे देवाचं जास्त काही करतही नाही तरीही त्यांचा उद्योग असो, व्यवसाय असो किंवा साधी नोकरी जरी असली तरीही ते त्यामध्ये खूप पुढे निघून जातात, त्यांचं इन्क्रीमेंट होतं, त्यांचं प्रमोशन होतं, त्यांना पुढची पोस्ट भेटते. आणि आपल्याकडं आपण देवाधर्माचं एवढं सर्व करून, आपल्याकडं नॉलेज असून, आपण रात्रंदिवस मेहनत करूनसुद्धा आपल्याला जर एखाद्या गोष्टीचं फळ मिळत नसेल तर निश्चित समजून जायचं की आपला गुरुग्रह कमकुवत आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये खूप साऱ्या समस्या येत आहेत. तर या समस्या सोडवण्यासाठीच तुम्हाला हे उपाय करायचे आहे. आंघोळ झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी आवर्जून हळद घ्यायची आहे, सुकी हळद, जे आपण मंदिरामध्ये आपल्या देवघरामध्ये जी जी हळद ठेवतो ती हळद घ्यायची. ती हळद दोन्ही भुवयांच्या बरोबर इथे मधोमध हळद लावायची, हळदीचा एक टिका लावायचा. त्यानंतर गळ्याला इथे बरोबर मध्यभागी एक टिका लावायचा. त्यानंतर तुमच्या उजव्या खांद्याला सुद्धा एक हळदीचा टिपका तुम्हाला लावायचा आहे. यामुळे सुद्धा गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला तिसरा उपाय सांगते. काय करायचं आहे, चिमूटभर हळद एका बाउलमध्ये घ्या, त्यामध्ये गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी टाका, नसेल तर गंगाजल टाका, गंगाजलही नसेल तर आपलं साधं पिण्याचं जे शुद्ध पाणी आहे ते थोडंसं टाका, त्याची घट्ट पेस्ट तयार करा. काळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचा एक कागद, अगदी छोटासा कागद, वहीचं एक पान इतका कागद घ्यायचा आहे आणि तो कागद तुम्हाला एका चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्येच बसून करायचा आहे. तुमचं जे देवघर आहे, देवघराच्या समोर एक आसन टाकायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवून त्या आसनावरती बसायचं. प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. हे सर्व तुम्हाला एका साईडला बरोबर उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला ठेवलं तरीही हरकत नाही, तिथे ठेवून द्यायचं. त्यानंतर तो कागद पाटावरती ठेवलाय, पाटावरती ठेवायचा आणि सात तांदळाचे अख्खे दाणे घ्यायचे. फक्त सातच तांदळाचे अख्खे दाणे घ्यायचे, तुटलेले फुटलेले घ्यायचे नाहीत, व्यवस्थित घ्या, सातच घ्यायचे आहे. सात अख्खे दाणे घ्यायचे. त्यानंतर काय करायचं आहे, हे जे तांदळाचे दाणे घेतलेत हे दाणे तुम्हाला जी घट्ट पेस्ट केली आहे ती पेस्ट थोडीशी या तांदळावरती टाकायची, एकदम थोडीशी टाकायची आणि हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे. पिवळे करून घेऊन एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवून द्या. त्यानंतर ना तुमची जी इच्छा आहे, आता नोकरीची, व्यवसायाची किंवा तुमची संततीप्राप्तीची असो, विवाहाची असो, घर घेण्याची असो, नोकरीची असो, प्रमोशनची असो, इन्क्रीमेंट, जी कोणती इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला एका शब्दामध्ये त्या कागदावरती लिहायची आहे. जो तुम्ही कागद घेतलाय ना त्या कागदावरती लिहायची. काळा रंग सोडून कोणत्याही रंगाचा कागद घेतला तरीही चालेल. त्या कागदावरती तुम्हाला अगरबत्तीची काडी घ्या किंवा काडीपेटीची काडी घ्या किंवा मोरपिसाच्या साह्याने सुद्धा तुम्ही ती इच्छा लिहू शकता. ही इच्छा लिहिल्याच्या नंतर ना थोडीशी सुकू द्यायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक दाणा तांदळाचा एक दाणा घ्यायचा, तो हातावरती ठेवायचा आणि आपलं जे नित्यसेवेचं स्वामी नित्यसेवेचे जे पुस्तक आहे त्यामध्ये पुरुष सुक्तम आहे, पहा पुरुष सुक्तम आहे, संस्कृतमध्ये पण आहे आणि प्राकृतमध्येही आहे. तुम्हाला जे वाचणं शक्य होईल, प्राकृत म्हणा संस्कृत म्हणा, ते तुम्हाला एकदा पठण करायचं. तांदळाचा दाणा हातावरती ठेवायचा आणि ते पठण करायचं. पठण करून झाल्याच्यानंतर हा दाणा घ्यायचा आणि त्या कागदावरती बरोबर ठेवायचा. पुन्हा दुसरा दाणा हातावरती घ्यायचा, पुन्हा पुरुष सुक्तमचं पठण करायचं, पुन्हा हा दाणा त्या कागदावरती ठेवायचा, पुन्हा तिसरा दाणा घ्यायचा, पुन्हा पुरुष सुक्तम पठण करायचं, पुन्हा पठण करून झाल्यानंतर त्या कागदावरती ठेवायचं. पहा, जे कोणी नवीन असतील त्यांना पाच ते सात मिनटं लागतील. जे जुने सेवेकरी आहेत त्यांच्या अगदी दोन तीन मिनटामध्ये म्हणलं तरी ते वाचन होतं. तर सांगायचं तात्पर्य असं की प्रत्येक दाणा हातावरती घ्यायचा, सात दाणे सात वेळेस हातावरती घ्यायचे आणि सात वेळा पुरुषसुक्तम म्हणायचं. हे पुरुषसुक्तम म्हणून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, जो कागद आहे त्या कागदाची तुम्हाला व्यवस्थित अशी घडी तयार करायची. आणि ही जी घडी आहे ही क हे जे अभिमंत्रित केलेले तांदूळ आहेत किंवा ही जी पोटली जी अभिमंत्रित केलेली आहे ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, कंटिन्यू रात्रंदिवस तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. रात्री झोपताना उशीखाली घेऊन झोपायची, सकाळी उठलात घराबाहेर निघालात की ती सोबत खिशामध्ये, पॅन्ट ट्रॅक पॅन्टमध्ये किंवा पॉकेटमध्ये, पर्समध्ये, सॅगमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायची आहे. रात्री झोपताना उशीखाली घेऊन झोपायची. तर हे किती दिवस करायचं, तर हे तुम्हाला त्रेचाळीस दिवस असं करायचं आहे. त्रेचाळीस दिवस हे तांदूळ कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचे आहे. त्रेचाळीस दिवसामध्ये तुमचं जे काही काम किंवा जी काही इच्छा आहे ती पूर्ण होताना तुम्हाला दिसेल, त्या दिशेने वाटचाल होताना दिसेल, त्या दिशेने खूप फास्ट प्रोग्रेस होताना तुम्हाला निश्चित दिसणार आहे. आणि ज्यावेळेस तुमची ही इच्छा समजा त्रे काहींची आठ दिवसातच पूर्ण झाली तरीही तुम्हाला त्रेचाळीस दिवस ही पोटली सोबत ठेवायची आहे. आणि त्रेचाळीसाव्या दिवशी काय करायचं, ही पोटली म्हणजे ही जी पुडी आहे ही पुडी तुम्हाला दत्त मंदिरामध्ये जायचं, दत्त मंदिरामध्ये जाऊन ही पुडी ओपन करायची आणि त्यामध्ये जे तांदूळ आहे हे तांदूळ तुम्हाला दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायचं. आणि जो उरलेला कागद आहे हा कागद तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता, वाहत्या पाण्यात सोडू शकता किंवा अगदी प्रज्वलित जरी केलात तरीही चालेल, जाळून जरी टाकलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता समजा एखाद्याची इच्छा त्रेचाळीस दिवस पूर्ण झाली तरीही पूर्ण झालेली नाही, परंतु असं वाटतंय की आठ दहा दिवसात पूर्ण होणार आहे, तर ती पोटली कंटिन्यू तुमच्यासोबत ठेवायची. पुढे जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला ती इच्छा ती पो पुढे जी आहे ती सोबत ठेवायची आहे. निश्चित तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. जर उपाय करताना जर तुमच्या मनामध्ये येत असेल की बाबा रे खरंच असं होईल का रे, आणि खरंच असं केल्याने असं होतं का, जर असं केल्याने असं होत असेल तर मग कामधंदा करायची काय गरज. बहुतेक लोकांचे तर असंच असतं की असं उपाय केल्याने, सेवा केल्याने जर समजा असं घडत असेल तर मग कामधंदा करायची काय गरज, लोकं कशाला कामधंदा करतील. असं नसतं स्वामी भक्तांनो. कसं असतं, आपण उपाय, सेवा, तोडगे यासाठी करत असतो की आपण जे काही कामधंदा करत आहोत, जे काही कर्म करत आहोत, त्या कर्मांना आपल्या नशिबाची, आपल्या भाग्याची साथ भेटावी, आपल्या जीवनातील, आपल्या रस्त्यातील ज्या काही समस्या आहे, काटे आहेत ते दूर व्हावेत, यासाठी आपण काय करत असतो, त्या छोट्या मोठ्या सेवा, उपाय आणि तोडगे करत असतो. बाकी सर्व पाहायला स्वामी आहेतच. फक्त मनामध्ये ठाम विश्वास ठेवा की हे जे काही स्वामी माझ्याकडनं करून घेत आहे ते निश्चितच चांगलंच असणार आहे आणि त्यातून सर्व काही माझं चांगलंच होणार आहे. जर तुमचा विश्वास जर ठाम असेल तर निश्चित तुम्हाला कोणत्याही गोष्टीतून स्वामी हरू देणार नाही किंवा तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये डगमगून देणार नाही. फक्त तुमच्यामध्ये संयम हवा की मी जे काही करत आहे किंवा स्वामी माझ्याकडनं जे काही करवून घेत आहे त्यातून माझं सर्व काही चांगलंच होणार आहे आणि सर्व जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. हा जर मनामध्ये ठाम विश्वास असेल तर निश्चित आपलं सर्व काही चांगलंच होणार आहे. एका वेळेस एकाच इच्छेसाठी हा उपाय करायचा आहे, नाहीतर माणूस हा इच्छेचा पुतळा आहे. भरपूर इच्छा असतात प्रत्येक माणसाच्या. मग एक एखादी एखाद्या माणसाची गाडी घेण्याची, बंगला घेण्याची, जमीन घेण्याची, संतती प्राप्तीची, विवाहाची, अशा दहा बारा इच्छा आहेत. मग तो खडा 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 एकाच पेपरवरती दहा बारा इच्छा लिहून काढणार नाही. एका वेळेस एकच स्ट्रॉंग इच्छा मनामध्ये धरायची, ती स्ट्रॉंग इच्छाच लिहायची. ती इच्छा पूर्ण झाल्याच्यानंतर दुसऱ्या इच्छेसाठी तुम्ही दुसरा उपाय, दुसरी पोटली तयार करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.